नमस्कार, Priyanka's Kitchen या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सोया खीमा पाव बनवून दाखवणार आहे. स्पेशली व्हेज खवय्यांसाठी ही रेसिपी आहे. अतिशय सोपी आणि साधी अशी रेसिपी आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथं मी एक वाटी सोयावडी घेतलेली आहे. ते एका मोठ्या बाउलमध्ये मी ओतून घेते आणि त्याच्यामध्ये मी गरम पाणी ओतून घेते. गरम पाणी ओतल्यामुळे ते छानपैकी नरम होणार आणि असंच आपण 5 मिनटं झाकून ठेवूया. 5 मिनटं झालेली आहेत आणि सोयावडी छानपैकी नरम झालेली आहे पहा. आता ही गरम पाण्यातील सोयावडी मी काढून घेते आणि ती थंड पाण्यामध्ये पुन्हा टाकते. आता इथे मी थंड पाणी ओतून घेते आणि ही सोयावडी या थंड पाण्यामध्ये टाकून पुन्हा घेते. असं 2 वेळा करून घ्यायचं. अशा पद्धतीने हाताने चोळून घ्यायचं एकदम. असा फेस निघतो, हा फेस काढून टाकला पाहिजे. असं मी 2 वेळा धुवून काढणार आहे. जेवढं पाणी याच्यातील काढता येईल तेवढं काढून घ्यायचं आणि असं मोकळं झाले पाहिजे. असे सगळे पिळून घ्यायचे सोयावडी आणि त्यानंतर मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे, एकदम चुरा करून घेणार आहे, ते मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने बारीक खिमा करून घ्यायचा. बाकीचे सर्व सोयावडी मी अशा पद्धतीने बारीक करून घेते. आता आपण खिमा बनवायला घेऊया. तर कढईमध्ये मी थोडं बटर टाकून घेते आणि लगेचच 1 चमचा तेल टाकून घेते. तर इथं मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. तर इथं तेजपत्ता आहे तो टाकून घेते, दालचिनी 1 तुकडा टाकून घेते, 4 ते 5 लवंग आहेत ते घालून घेते आणि 5 मिरी आहे तेही घालून घेते. 1 चक्रीफूल आहे आणि 1 मसाला वेलची आहे. हे सर्व खडे मसाले मी याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आणि असे चांगले परतून घ्यायचे. इथं मी 2 कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहे ते घालून घेते. मध्यम आचेवर आपण कांदा असा परतून घ्यायचा. इथे एक मिरची बारीक कापून घेतली आहे ते घालून घेते.
आता कांदा नरम झालेला आहे. एक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घेते. थोडासा आपण परतून घेऊया. आणि टोमॅटो सुद्धा एकदम मंद आचेवर शिजवून घ्यायचा, एकदम नरम झाला पाहिजे. टोमॅटो सुद्धा छानपैकी असा नरम झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. 1 चमचा घरगुती मसाला घालून घेते, पाव चमचा हळद, 1 चमचा जिरा पावडर आणि 1 चमचा गरम मसाला घालून घेते आणि चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता हे सर्व मसाले मी मिक्स करून घेते. मसाले परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकून घेते. पुन्हा आपण असं परतून घेऊया. मसाल्याने आता तेल सोडलेले आहे. आता याच्यामध्ये मी सोयावडीचे जो खिमा करून घेतला होता तो याच्यामध्ये मी टाकून घेते. आणि आता आपण असं परतून घेऊया. सर्व आता मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी पुन्हा गरम पाणी ओतून घेते. परतून घेऊया असं. आणि 10 मिनिटं आपण शिजवून घ्यायचं, अधूनमधून परतून घ्यायचं. सोया खिमा तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. असं परतून घेऊया आपण. सोया खीमा पाव खायला तयार आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने रेसिपी बनवून पहा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.